महाराष्ट्रातील सर्वात अभेद्य भुईकोट किल्ल्यांपैकी एक म्हणजे परांड्याचा भुईकोट किल्ला, ज्या किल्ल्यावर आजही 400-500 वर्षापूर्वीच्या आग ओकणाऱ्या तोफा आढळतात, ज्या किल्ल्यावर आजही खजिना सापडतो. दुहेरी तटबंदी असलेला हा रहस्यमय भुईकोट किल्ला पाहताना आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. चला तर मग सफर करूयात महाराष्ट्रातील सर्वात रहस्यमय भुईकोट किल्ल्याची.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी.
महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यात परांडा शहरात हा भुईकोट किल्ला आहे. तालुक्याचे ठिकाण असलेल्या परांडा शहरातील बस स्थानकापासून समोरच घरांच्या गर्दीतून वाट काढत आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ येऊन पोहोचतो.
मित्रांनो, आता आपण पोहोचलोय धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा शहरामध्ये. माझ्या पाठीमागे तुम्हाला परांड्याचा भुईकोट किल्ला दिसत असेल. विशेष म्हणजे या किल्ल्याचं बहुतांशी बांधकाम आजही व्यवस्थित आहे. त्यामुळे किल्ला पाहण्यासाठी आपल्याला 2 ते 3 तास सहज लागू शकतात. भारतातल्या सर्वात प्रसिद्ध तोफांपैकी काही तोफा आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळतात. भारतातली सर्वात प्रसिद्ध तोफ मुलुक मैदानी तोफ असं सांगितलं जातं की पूर्वी याच किल्ल्यावरती होती. नंतरच्या काळामध्ये ती विजापूरला नेण्यात आली होती. फार सुंदर आणि भव्य दिव्य अशा स्वरूपाचं बांधकाम आहे या किल्ल्याचं. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या पहिल्या प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊयात आणि पाहूयात हा परांड्याचा भुईकोट किल्ला कसा आहे ते.
मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस दुहेरी तटबंदी असून दोन तटबंदीच्या मधोमध भला मोठा खंदक आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करताच समोरच आकर्षक बांधकाम आपल्या नजरेस पडते. तब्बल 10 एकरपेक्षा जास्त परिसरात पसरलेल्या या किल्ल्याला दुहेरी तटबंदी असून बाहेरील तटबंदीला एकूण 26 बुरुज तर आतील तटबंदीवर 19 बुरुज आहेत. एकूण 45 बुरुज असलेला हा भक्कम किल्ला पाहताना आपण अक्षरशः थक्क होऊन जातो.
किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अशा बऱ्याचशा कमानी पाहायला मिळतील. तुम्ही बघू शकता, अशा जंग्या वगैरे ठेवलेल्या आहेत. पूर्वीच्या काळी याच्यामध्ये तोफा ठेवल्या जायच्या, जेणेकरून बाहेरून जर शत्रूंना आक्रमण केलं तर शत्रू सैन्याला थोपवण्यासाठी त्या तोफांची मदत व्हायची. आणि इथे आणखी एक कमान आपल्याला इथे दिसून येईल.
पहिल्या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये हे आणखी एक प्रवेशद्वार, जिथून आपण आतमध्ये आलेलो आहे आणि याच्या बाजूला हे बांधकाम आपल्याला दिसेल. इथून मागच्या बाजूला देखील अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाचं बांधकाम आपल्याला दिसतंय. वरती सज्जा वगैरे आहे, त्याच्यावरती फार सुंदर पद्धतीचं कोरीव काम देखील केलेलं आहे. दोन्ही बाजूला दोन शरभाचे देखील शिल्प आहेत, तुम्ही बघू शकता पाठीमागच्या बाजूला. किल्ले पन्हाळगडावरती ज्या पद्धतीचं कोरीव काम होतं अगदी त्या पद्धतीचं कोरीव काम आपल्याला या वरच्या सज्जेचं देखील पाहायला मिळतंय. आणि इथून मागच्या बाजूला किल्ल्याचा आणखी एक दरवाजा आहे, तुम्ही बघू शकता. अर्धगोलाकार अशी बुरुजाची रचना आहे आणि यामध्ये इथे आणखी एक मोठं कमानी प्रवेशद्वार. या किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्यावरती असलेल्या असंख्य तोफा. जिथे जिथे अशा जागा आहेत ना त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला तोफांचा अवशेष पाहायला मिळेल. आजही कित्येक तोफा आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळतात. तुम्ही बघू शकता, जिथे जिथे हे छिद्र आपल्याला पाहायला मिळतात त्या प्रत्येक ठिकाणी तोफा ठेवलेल्या आहेत. काही तोफा लहान आहेत, काही तोफा मोठ्या आहेत, पण इतक्या वर्षानंतर आजही आपल्याला या किल्ल्यावरती बऱ्याचशा तोफा पाहायला मिळतात.
आकर्षक बांधणी असलेले हे किल्ल्याचे तिसरे प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराच्या समोरच महाकाय बुरुज असून बुरुजाच्या समोर पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. पहारेकऱ्यांच्या देवड्यामध्ये असलेल्या जंग्यांमधून शत्रूवर नजर रोखून असलेल्या लहान परंतु वैशिष्ट्यपूर्ण तोफा आपल्याला पाहायला मिळतात.
दोन बुरुजांच्या मधोमध असलेल्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूने महादेव मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. मंदिराकडे जाण्यापूर्वी बुरुजाजवळ जुन्या काळातील काही भुयारी खोल्यांचे अवशेष आहे.
मित्रांनो, मुख्य प्रवेशद्वारातून भुईकोट किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूने तटबंदीच्या बाजूने जो मार्ग आहे ना, त्या मार्गाने पुढे चालत आल्यानंतर तटबंदीच्या मागच्या बाजूलाच आपल्याला भगवान शंकरांचं हे प्राचीन मंदिर पाहायला मिळतंय. तुम्ही इकडे बघू शकता, मंदिरामध्ये असलेल्या भगवान शंकरांच्या पिंडीचं सुद्धा आपल्याला इथे आल्यावरती दर्शन घेता येतं. फार प्राचीन हे मंदिर आहे. मंदिराच्या समोर ओम नमः शिवाय वगैरे लिहिलेलं आपल्याला दिसतंय. आतमध्ये भगवान शंकरांच्या पिंडीचं आपल्याला दर्शन घेता येईल. सध्या कुलूप लावलंय, त्यामुळे मंदिराच्या आतमधले दृश्य जे काही आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत आहे, परंतु हे मंदिर तुम्ही पाहू शकता. ज्या वेळेला या किल्ल्याची निर्मिती झाली असेल कदाचित त्याच कालखंडामध्ये हे मंदिर देखील बांधलं असावं.
परांडा किल्ल्याचा इतिहास म्हणजे परांडा ही मूळची प्रत्यंडक नगरी. काही ठिकाणी याचा उल्लेख पलियांडा असा देखील आला आहे. कल्याणच्या चालुक्यांचे हे शहर आणि त्यांची ही दुर्गनिर्मिती पुढे आदिलशाही, निजामशाही यांसारख्या मुस्लिम राजवटींच्या ताब्यात गेली. 14व्या शतकात बहामनी राजवटीच्या काळात या किल्ल्यावर असंख्य बांधकाम झाले. बहामनी सत्तेनंतर हा किल्ला निजामशाहीच्या ताब्यात गेला.
या किल्ल्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्याच्या संपूर्ण चारही बाजूला दुहेरी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. यातली जी बाहेरच्या बाजूची तटबंदी आहे ना, त्या तटबंदीच्या पलीकडच्या बाजूला फार मोठा एक खंदक आहे. त्या खंदकामध्ये पूर्वी पाणी असायचं. त्या पाण्यामध्ये मगर, सुसर असे प्राणी टाकले जायचे, जेणेकरून शत्रू त्या खंदकाला पार करून किल्ल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. याची पूर्ण व्यवस्था पूर्वीच्या काळी केली जात होती. त्यासाठी भुईकोट किल्ल्यांच्या बाजूला असे खंदक असायचे. किल्ल्याची जी तटबंदी आहे ना, ती अतिशय भक्कम अशा स्वरूपाची आहे आणि त्यामुळेच इतक्या वर्षानंतर देखील आजही ती आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता, इथे फार मोठा उंच असा बुरुज आहे. बुरुजाकडे पाहायचं म्हटलं तरी असं वरती ढगात बघावं लागतंय.
आणि तुम्ही या बाजूला पाहू शकता, आकर्षक पद्धतीचं कोरीव काम करून खंदकाच्या बाजूला जी तटबंदी आहे ना ती बांधण्यात आलेली आहे. या किल्ल्याची रचना संरक्षणाच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे, कारण शत्रूंना जरी या किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार तोडलं ना, दुसरं प्रवेशद्वार जरी तोडलं ना, तरी सुद्धा अशी असंख्य प्रवेशद्वार इथं आहेत ज्यामुळे सहजासहजी किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करणं शक्य होणार नाही. भुईकोट किल्ल्यांची रचनाच मुळात पूर्वीच्या काळी अशा पद्धतीची असायची. बाहेरच्या बाजूला खंदक असायचा, आतमध्ये 3-4 तरी प्रवेशद्वार असायची आणि पुन्हा भक्कम अशा तटबंदीचं बांधकाम असायचं. तर इथं तुम्ही बघू शकता चौकोनी आकाराची एक विहीर आहे आणि विहिरीच्या बरोबर समोरच्या बाजूला इथे आणखी एक प्रवेशद्वार आपल्याला दिसतंय. त्या प्रवेशद्वाराची रचना जर पाहिली ना तर खूप भक्कम अशा पद्धतीचं बांधकाम आहे. अजूनही यातला एकही दगड हलला नाही.
इसवी सन 1609 पर्यंत हा किल्ला निजामशाहीची राजधानी राहिला. इसवी सन 1630च्या सुमारास हा किल्ला शहाजीराजांच्या ताब्यात होता. याच सुमारास शहाजीराजांचे या किल्ल्यात वास्तव्य देखील होते. 1630 नंतर हा किल्ला आदिलशहाने जिंकला आणि आदिलशहाच्या मुरार नावाच्या सरदारानं किल्ल्यावरील सुप्रसिद्ध अशी मुलुक मैदान तोफ विजापूरला घेऊन गेला.
इथे पाठीमागच्या बाजूला जे बांधकाम आहे ना त्या ठिकाणी आपल्याला तोफांचे काही अवशेष पाहायला मिळाले आणि पूर्वीच्या काळचे काही दारुगोळे पाहायला मिळाले. तोफांचे गोळे देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. इथे मागच्या बाजूला काही भुयारी खोल्यांचा अवशेष आहे, त्याची पडझड झालेली आहे, त्यामुळे पलीकडे जाणं शक्य नाही झालं. परंतु हा पायरी मार्ग आहे, आपण इथून या बाजूने असं पुढे आलेलो आहे. इथलं बहुतांशी बांधकाम आजही व्यवस्थित आहे. पाहू शकता या बाजूला हे जुन्या काळातलं बांधकाम आपल्याला दिसतंय.
हे आहे किल्ल्यावरील आकर्षक कोरीवकाम केलेले जुने बांधकाम. सध्या या ठिकाणी मशीद असली तरी पूर्वी या ठिकाणी प्राचीन माणकेश्वर मंदिर होते. आतमध्ये असणारे 36 दगडी खांब आणि या खांबांची यादवकालीन हेमाडपंथी शैलीतील आकर्षक रचना या गोष्टी ते पूर्वी मंदिर असल्याचीच जणू साक्ष देतात.
परांडा किल्ला हा गड मूळ हिंदू राजवटीचा असल्याच्या अनेक खानाखुणा आजही इथल्या बांधकामावर जागोजागी आढळतात.
परांडा किल्ल्यावरती ही आपल्याला धातूची भली मोठी तोफ पाहायला मिळते. बघू शकता, त्याच्यावरती फार सुंदर अशा पद्धतीचं कोरीव काम केलेलं आहे. इथे तोफेची वात लावण्यासाठी जागा आहे. तुम्ही ते पाहू शकता, तोफेवरती उर्दू पारशी भाषेमधली काही अक्षरं कोरलेली आहेत. या ठिकाणी दोन सिंहांची शिल्प होती, पण ही तोफ धातूची असल्यामुळे एका सिंहाचं जे शिल्प होतं ना, ते इथं पाहू शकता, कोणीतरी ते कापून वरचा भाग घेऊन गेलेला आहे. इथे जसा सिंह आहे अगदी तसाच सिंह इथे देखील होता, परंतु काही निर्लज्ज लोकांनी तोफेचा काही भाग कापून नेलेला आहे.
किल्ल्यावर लहान मोठ्या आकारातील असंख्य तोफा आजही नजरेस पडतात. या किल्ल्यावर आजही गुप्त खजिना सापडतो. हा खजिना सोने चांदीच्या स्वरूपात नसून पंचधातूच्या तोफा, भरमसाठ दारुगोळा आणि लहान मोठ्या आकारातील असंख्य तोफगोळे यांच्या स्वरूपात हा प्राचीन खजिना वारंवार या किल्ल्यावर सापडला आहे.
परांडा किल्ल्यावर असलेली ही आणखी एक महाकाय तोफ. या तोफेचं वैशिष्ट्य म्हणजे या तोफेचं जे मुख आहे ना, ते मगरीच्या तोंडासारखं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि या तोफेची लांबी देखील खूप जास्त आहे, तुम्ही पाहू शकता. ही किल्ल्यावरील एक महाकाय तोफ आणि ही जी तोफ आहे ती संतोष आणि वंदना यांच्या मालकीची आहे. हे जर नाव संतोषनं लिहिलं असेल ना, तर संतोषला पहिले पोकळ बांबूचे फटके दिले पाहिजेत, कारण गडकिल्ले ही स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखं काही लोक किल्ल्यांवरील तोफांवरती स्वतःची नावं लिहितात, हे फार चुकीचं आहे. या किल्ल्यावरती एके ठिकाणी आपल्याला एक फार मोठं भुयार पाहायला मिळालं. तुम्ही बघू शकता, या बाजूला देखील मार्ग आहे आणि इथून आतमध्ये देखील मार्ग आहे. फार जबरदस्त असा भुयारी मार्ग आहे. या भुयारात उतरण्यासाठी देखील पायऱ्या आहेत. या बाजूला तुम्ही पाहू शकता, या पायऱ्याने असं खाली उतरलं ना, इथे आणखी आतल्या बाजूला भुयार दिसतंय, पण आतमध्ये अंधार जास्त आहे, त्यामुळे आपण आत जाण्याची रिस्क नाही घेऊ शकत, कारण बराच काळ हे भुयार बंद असल्यामुळे, आतमध्ये अंधार देखील असल्यामुळे आत जाणं थोडंसं धोकादायक आहे. त्यामुळे आपण इथूनच वरती जाऊयात. किल्ल्याची रचना फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. विशेष म्हणजे बरंचसं बांधकाम आजही आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळतंय. इथून वरती आल्यावरती इथे वरती काही बांधकाम आपल्याला दिसतंय. या किल्ल्यावरती आतल्या बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती झाडी पाहायला मिळत आहे.
घनदाट झाडीच्या मधोमध चौकोनी आकाराच्या एका विहिरीचे अवशेष आपल्याला पाहायला मिळते. सुरक्षेच्या कारणास्तव पुरातत्व खात्याकडून या विहिरीवर लोखंडी सळयांची जाळी बसवण्यात आली आहे. पूर्वीच्या काळी घोड्यांना पाणी पिण्यासाठी वापरले जाणारे दगडी भांडे आज देखील किल्ल्यामध्ये पाहायला मिळते.
किल्ल्यावरती असलेली ही लोखंडाची सर्वात मोठी तोफ. याच्या ज्या कड्या आहेत ना, तोफ एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती घेऊन जाण्यासाठी, त्यासुद्धा इतक्या जड आहेत, थोड्या वेळा हातात पकडलं ना तरी हात दुखतोय. अशा बऱ्याचशा कड्या आहेत. तोफ उचलून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी न्यायची असेल किंवा हत्तीवरती वगैरे लादून न्यायची असेल तर या कड्यांना पूर्वी दोर किंवा साखळी बांधण्यासाठी व्यवस्था असेल. हा किल्ला पाहण्यासाठी अंदाजे 2 तास तरी नक्कीच लागतात आणि तुम्हाला जर किल्ल्यावरच्या प्रत्येक वास्तूला व्यवस्थित पाहायचं असेल ना तर तुम्हाला कमीत कमी 3 तासाचा वेळ लागू शकतो, कारण किल्ल्यावरती पाहण्यासारखं असंख्य बांधकाम आहे जे पाहताना 3 तास देखील आपल्याला कमी पडतील. इथे एक मंदिर आहे आणि माहिती अशी मिळाली, नागदेवताच्या आकारामध्ये या मंदिरामध्ये पिंड आहे, पण कुलूप लावलंय त्यामुळे मंदिराच्या आतमध्ये आपल्याला जाता येणार नाही. याच मंदिराच्या समोरच्या बाजूला एक भली मोठी विहीर आपल्याला पाहायला मिळते. या विहिरीच्या बाजूला काही बांधकाम देखील आहे, इथे पाहता येईल. आणि विहिरीची रचना मात्र अष्टकोनी आकारामध्ये आहे, इथे बघू शकता. विहिरीमध्ये पाणी देखील आहे, पण शेवाळ वगैरे साठलंय त्यामुळे पाणी गढूळ आहे. या किल्ल्यावरती जी अष्टकोनी आकाराची विहीर आहे ना, त्या विहिरीमध्ये उतरण्यासाठी सुद्धा पायऱ्या आहेत आणि जो पायरी मार्ग आहे ना तो देखील फार वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीचा आहे. तुम्ही पाहू शकता, इथे आपल्याला पाणी दिसेल आणि विहिरीच्या बाजूला पूर्ण अष्टकोनामध्ये ज्या कमानी तयार करण्यात आलेल्या आहेत ना, त्या कमानींमधून असं आपल्याला चौफेर विहिरीच्या बाजूने फिरता येऊ शकतं. आणि आतल्या बाजूला काही बांधकामाचा देखील अवशेष आहे, पण तिथे अंधार आहे, त्यामुळे आपण सध्या तिथे जाण्याचा प्रयत्न नको करायला. तुम्ही पाहू शकता विहिरीमध्ये जे पाणी आहे त्याच्यावरती शेवाळ साठलंय, त्यामुळे पाणी थोडंसं गढूळ दिसतंय. पण आतल्या बाजूला देखील आपल्याला असंख्य छोट्या छोट्या कमानी पाहायला मिळत आहेत. फार वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीची विहीर आहे जी आपल्याला फार थोड्या ठिकाणी पाहायला मिळेल. मी तर आयुष्यात पहिल्यांदा अशी विहीर पाहतोय. अष्टकोनातल्या बऱ्याचशा विहिरी मी आजपर्यंत पाहिलेल्या आहेत, पण अशी विहीर पहिल्यांदा पाहतोय. वरच्या बाजूला पाहू शकता तुम्ही, या विहिरीच्या आजूबाजूला चारही बाजूने आपल्याला फिरता येतं अशा पद्धतीची रचना केलेली आहे. आणि अतिशय थंड असं वातावरण इथं आहे. इथे आपल्याला पाहता येईल फारच वेगळ्या पद्धतीची आणि जबरदस्त अशा पद्धतीचं बांधकाम असलेली ही विहीर आपल्याला परांड्याच्या या किल्ल्यामध्ये पाहायला मिळते. या किल्ल्यावरती श्री गणेशाचं देखील एक लहानसं मंदिर आहे, ते आता आपण पाहण्यासाठी जाऊयात. भयंकर ऊन वाढले, त्यामुळे चालून चालून आता दम लागलाय. इथे काही बांधकामाचा अवशेष दिसेल आपल्याला. पूर्वीच्या काळी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती बांधकाम असेल, पण सध्या मात्र यातल्या बहुतांशी बांधकामाची पडझड झालेली आहे. वा, क्या बात आहे. इथे मूर्ती पाहू शकता. याच ठिकाणी आपल्याला जुन्या काळातल्या बऱ्याच मूर्त्या पाहायला मिळतील. श्री गणेशाची देखील एक फार प्राचीन मूर्ती आहे.
इकडे काही विरगळ आहेत आणि मोडतोड झालेल्या काही मूर्त्यांचा अवशेष आपल्याला इथे दिसतंय. मोगलांच्या कालखंडामध्ये आणि ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये देखील बरीच हिंदू मंदिरं तोडण्यात आली, किल्ल्यांची तोडफोड करण्यात आली आणि ह्या जुन्या काळातल्या या सगळ्या मूर्ती पाहिल्यानंतर कळतं की आपल्या हिंदू धर्माचा इतिहास फार प्राचीन आहे, पण मूर्त्या वगैरे तोडफोड करून तो झाकण्याचा किंवा संपवण्याचा प्रयत्न सुलतानी सत्तांकडून वारंवार या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. या किल्ल्यावरती श्री गणेशाची आणि इतर हिंदू देवदेवतांच्या काही मूर्त्या मला इथे पाहायला मिळाल्या, पण त्या मूर्त्या पूर्वी या ठिकाणी नसतीलच, तर त्या निश्चित पद्धतीनं मंदिरामध्ये असतील, पण त्याची मोडतोड करून त्या उद्ध्वस्त अवस्थेमध्ये या ठिकाणी आणून टाकलेल्या आहेत. फार दुर्दैवी गोष्ट म्हणावी लागेल. मी आधीही सांगितलं होतं, या ठिकाणी जे बांधकाम दिसतंय ना, त्या बांधकामाची रचना ही मंदिरासारखी दिसते. आणि आत्ता ज्या मूर्ती आपण पाहिल्या ना, त्या मूर्त्यांची एकंदरीत जडणघडण जर पाहिली ना, पूर्णतः दगडी मूर्ती आहेत. ते पाहिल्यावरती लक्षात येतं की हेमाडपंथी शैलीच्या त्या मंदिरामध्ये त्या मूर्त्या पूर्वी अस्तित्वात असतील, पण आता मात्र त्यांची पूर्णतः मोडतोड करून त्या इकडे एका बाजूला फेकून देण्यात आलेले आहेत.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर
महादेव. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
तर मित्रांनो, कसा वाटला परांड्याचा भुईकोट किल्ला? तब्बल 4 तास झालं आम्ही किल्ल्यावरती फिरतोय. खरं तर हा किल्ला पाहण्यासाठी आम्हाला या मित्रानं फार मदत केली. तुझं नाव काय म्हटलं?
आर्यन जाधव.
आर्यन जाधव असं नाव आहे त्याचं आणि तो आपल्या चॅनलचा सबस्क्रायबर देखील आहे. त्याने आपले विशालगडाचे किल्ले, रायगडाचे आपले बरेच व्हिडिओ पाहिलेत, हे त्यानं इथं आल्यानंतर आपल्याला सांगितलं. आणि इथलं स्थानिक असल्यामुळे किल्ल्यावरच्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा त्यानं फार व्यवस्थित आम्हाला दाखवल्या आणि त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणं आम्हाला शक्य झालं. तर thank you मित्रा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की आम्हाला सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.